D J Jack, Jack, Jack.
तर गुड आफ्टरनून मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही नक्की चांगलेच असणार. तर आम्ही आलो आता मोला शर्ती बघायला भाई. आणि इथे प्रेम अर्पित आणि रुद्रा बसले सावलीन ना, तिकडे शर्ती चालू आहे. तर आम्ही जरा उन्हान लय दमलो आणि शर्ती बसलो. आता भाई चला आपण जाऊ, चला शर्ती बघायला.
गेले बैल गेले आमच्या तिकडे.
आपला बैल गेले भाई, कालून रसा गेले. काय रे नाव? भैरव ना भाई? हा भैरव.
त्यांची मुलाखत घेऊया माहिती.
अ भैरव आहे, मुलाखत घेते तुझी.
काय मुलाखत लागत, काय नको घेत क्या.
हे, आले कधी तुम्ही? हा,
एकटाच झालंय आम्हाला.
तर आम्हाला पण झालं एक तास बहुतेक म्हणजे आलेलो आणि बऱ्याच शर्ती बघल्या. आता इथे सावली मसाला आलो, मोजिटो केला जरा. तर आपण जाऊ आता जरा शर्ती बघू. जाता का शर्ती बघायला भाऊराव?
चला.
ना प्रेम भाई बघा कसा बसले आपला.
बैल गेले.
अरे हो बैल गेले म्हणून चल बघू.
अरे घरी गेले रे, आलो आम्ही.
भाई घरी गेला म्हणतो तू.
पडली म्हणून घरी जा गेले नंतर बैल.
तर चला मित्रांनो, तुम्हाला भेटतो नंतर तिकडे गेल्यावर अड्ड्यात.
डंटर डंटर डंटर.
मित्रांनो पब्लिक बघा, पब्लिक रेकॉर्ड ब्रेक आहे भाई ना. ते ऐसा यायला पण भाऊ रास पब्लिक गेले नावला बघा. रॉयल एंट्री मारू आम्ही आता डायरेक्ट. हे बघा टाळे वगैरे घेऊन डोके किंवा तर तसा काय रिझो का लगीन जमले रे?
अरे बैल गेलं.
अरे बैल जाऊन दे. आणि आपला भाई बघा
अरे किंग मेकर तीस तीस सरकार.
तीस तीस सरकार दुंदरे गावातले
तव छोटा मथुर.
आणि छोटा मंद राहुल भाई पाटील आहे छोटा. तर चला आपण मित्रांनो खाली चालले होता भाई, ते बघू जरा. त्या शर्यत बघल्या होता आता ना भाई, त्याचा शर्यत लागा एक तासान.
अरे बैल गेलं आमचं.
जाऊन दे भाई तू घरी तुमचा. बाराचं नाव काय तुझे?
हा
तुझे बाराचं नाव काय? अरे बाबा बाबा नाही, पेंटिंग आहे का नाव?
नंतर लग्नानंतर पेंडिंग आहे.
पेंटिंग आहे, पेंटिंग म्हणजे नाव पोराचं नाही का, बैल हरलं म्हणून.
बावट्या बावट्या.
हा असं आहे का? जाऊ दे जाऊ दे, चल मग. आरती भाई काय बोलतोय? बाला भाई काय बोलतोय? शर्ती बघायला आले का? चल मग ये माझ्या वाटी.
अरे
अरे बाबा बाबा, आई जवली. अरे बाबा बाबा, ड्रायव्हरचे लय डेंजर लागले भाई साहेब, लय डेंजरच लागले. कोणची मोठी शर्यत नाही का? शर्यत मोठी ना.
चला मित्रांनो, तर बाहेर आपण चाललो आता वरती, जरा काहीतरी खाऊ पिऊ नेऊ. लय दमलो खाली शर्ती बघून. तर चला काहीतरी ज्यूस पिऊ नाही तर खाऊ काहीतरी. काय खायचं रे प्रेम?
आमचा बैल गेला.
त्याच चालली आता कौशी. बैल ज्याला बैल ज्याला चालली भाई तिचा. चला ज्यूस पिऊ चला. आपला आरपी शेलके केला होता बोलले आपण पिवाला काय आपल्याला काय ना.
किल्लात आहे.
आरपी शेलके खिलाता है तो आपले को पीने को क्या है. हिंदी जमती है थोडी थोडी जमती है मेरे को हिंदी.
ते हमरे को दा
वाट लावली भाई. यो कट करतो, कट करतो भाई. तुम्ही ऐकता नसेल तर कट करतो भाई. बघा भाई वेल कसं घेऊन जातात. आम्ही तर आयुष्यामध्ये भेटत नाही. व्हिडिओ बनवतो ना भाई जबरदस्त. तुम्हाला भाई पाहिजे असेल तर भाई तीनशे रुपये, तीनशे रुपये आपू का फक्त आपल्याला मेसेज करा इंस्टावर, तुम्हाला लगेच व्हिडिओ दुसरे दिवस तयार. कशी पाहिजे तशी हा प्रेम. मग मग चला पेऊ चला काय ते तुम्हाला ज्यूस लय ताण लागले, भूक पण लागले घर.
पाहिजे तशी.
कोली गोपाळ अरुण सुर्वे वाजले कर्जत फक्त उजवी
तर आपण ज्यूस पिऊ भाई पायनॅपलचा. आणि रुद्रा तू घालते कोण घालते घालते कोण घालते कोण आरबी शेलके का?
यांना लवकरात लवकर जाऊ द्या.
हा चला मग चला मग काय टेन्शन नाही ना आपल्याला.
आणि मग साहेब खूप हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी
किती रे? चार ना? चार बनव. असं जरा टणटण हो जरा टणटण हो भाई, लय जमलं का आला यो घातलाय
पुन्हा एकदा अभिनंदन आहे. चोरगे पलेश साताबाई
आहे ना भाई.
यांच्या मनापूर्वक हार्दिक स्वागत. आता झालेल्या
तू टाकायचे धंदा टाकायचे तुला धंदा टाकायचे
धन्यवाद.
दारू दारू
दारू
अहो मुळशेतवाल्यांची गाडी निघालेली गाडी करा.
घे घे
हनुमान प्रसन्न बादल बादल ग्रुप ओला विरुद्ध व सायराम प्रसन्न
असं प्या थंड थंड वा घे रे.
नाकाशेठ फडके पनवेल. चला फायद्यावर चला.
कसलं आहे? ठेव ना ठेव ना.
दारू दारू पाहिजे का?
वयाल खालापूरचा बघा, वयाल बिंजोला होता का? अहो वयाल खालापूरची गाडी बघा, मगासपासून झोपून ते काय जोरपर्यंत तुम्हाला चेतनावाले थोडासा आवाज
ग्लासच भारी भेटत रे.
जबरदस्त लागतो जबरदस्त, एक नंबर.
आता झालेल्या शर्तीमध्ये गावी साहेब धन्यवाद. थोडासा आवाज आवाज.
चांदे भेटेल ना रे. आणि भाई ज्यूस एक नंबर जबरदस्त. दोन पेरे घातला मी आणि ते पैसे बापू दिले. हा पप्पा तुमचा
भावेश शेठ शिनारे रास पाहिजे बा रास.
तिकडे लक्ष देखील निघाला.
हे काय करता?
आणि लक्ष तिकडे सरपंच निघाला.
रास पाहिजे.
सरपंच
अरे बाबा बाबा
लक्ष धरून गाडी बघा. पुणेकर यांच्यासोबत मेरेकर आणि विक्रम ते पनवेलकर आदिलकरांसोबत.
दारू नाही दी. ए दारू नाही, दारू नाही दी.
पाणी लागते रे.
मग पे पटकन. Non stop non stop non stop non stop.
दारू गटागट इथे तशी
ज्याला दारू कसा पित?
थंडी थंडी दुखते तशी बाका.
एकला जर सजरा मुकडा चंद्रवाणी कुल्ला ग.
आत्ताचे काळू साहेब धन्यवाद. हॅलो
शंभर पुढे झालं भाई.
बंद का होतं पण असा
आज जयेश भाई आपला
काय आपण तुम्ही बघू शकता.
हॅलो हॅलो
पारस भाई पण आहे, पारस भाई
पारस आहे. ज्यूस घेता का? कुठे जेस कुठे?
आणि कीर्तमा प्रसन्न बने शांताराम पवार मोठी विंगार हे बिंजोरचे गोलाचे मानकरी यांचं अभिनंदन.
काजू कुठे? काजू ए काजू काजू बाबल्या
त्यांच्याकडे दोनशे रुपयाचं बक्षीस आपण पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आणि बघा आमच्या बिंजोरला सगळ्या कृष्ण शंकर कटेकर
ए बाबल्या काय बोलता तुम्ही? दोन शब्द, दोन शब्द वाला, दोन शब्द वाला, शाबास, दोन शब्द.
दोन शब्द तुम्ही बघू शकता आम्ही यांना लवकरात लवकर द्या.
इथे पैशांचा घोळ झाली, पैशांचा घोळ.
आणि आमच्याकडे बघा एकूणच आहे.
इकडे इकडे ज्यूस किती दिले?
आणि कीर्तन केशव मंगाजी
ज्यूस किती दिले?
वीस ला
पनवेल हे देखील बिंजोरच्या गोलाचे
मग किती झालं?
वीस ला आता शंभर रुपये आलं.
मानकरी यांच्याकडनं पाचशे इनाम
मग त्याने पैसे किती भर दिले बघ.
किती लिहा?
रुपेश आपण पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
किती लिहिले?
श्री प्रसन्न श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न जिगर वजीर ग्रुप कोणी कोपार व अरुण हेमंत सर्व वाजले कर्जत फक्त बैलगाडी साईड उजवी
बघ बघ ना पैसे बघ, पैसे बघ, पैसे का काय?
काही जमली आरामाचा आला.
अर्धा घोडा घरात
बघा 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 बघ, हे पैसे बघ ना किती दिले त्यांनी परत.
बर साठ
एकशे चाळीस रुपये दिले त्यांनी परत.
आमच्याकडे सिंगल वाला चला
घेतलं.
शे
श्री केदारनाथ प्रसन्न वर्धनी फक्त सिंगल बैल साईड उजवी दोन बाजूला अकरा हजार.
कधीतरी पैसे जास्त भेटले त्यामुळे मला खूप खुशी झालेली आहे.
आणि आमच्याकडे पाचवा नाव आहे
आणि आता काय जबरदस्तपणे खावं पण काहीतरी परत नाही झाला का नाही का.
श्री स्वामी समर्थ कुमारी कृष्णा बघा घाटचा खांदा फक्त बैलगाडी साईड उजवी दोन बाजूला एक स्वतःची बैल आहे.
वीस रुपयाला ज्यूस ना पाच घेतलं मग किती झालं तुम्ही विचार करा. किती आलं रे? काय पाच ज्यूस घेतलं वीस रुपयाला एक, किती आलं?
शंभर एकशे चाळीस
आमचा किती दिले परत आपल्याला? त्याला नाही काय बोलायचं पाहिजे आला. हा प्रेम काय बोलायचं सांग म्हणा. या धंद
आमचे जिवलग जिवलग मित्र पारस भालेकर.
मॅमप्रॉम रॉकेट याचा विमान याचा रॉकेट हे
रॉकेट मालक असं कुठलाच गाव नाही तिथे रॉकेट बायला नाव नाही.
लावा ताकद
पारस भालेकर
आणि आता शर्यतीमध्ये
आईला गावाचं नाव सांग.
या त्याला गती घ्या बघा बिंजोरच्या भावाच्या
केरवली.
हा जबरदस्त.
माहिती बऱ्याचशा गेलेल्या आहेत. सगळ्यांनी चांगला असं नियोजन बघा.
आणि आपला जयेश भाईचं आगमन.
संगीत जनरेचा प्रथमच मैदान आपल्या पनवेल नगरी माईक काय हॅलो हॅलो चेक
हे बघा फॉर्म फुटले बघा भाईचा.
ऍक्सिडेंट झालता लय मोठा, टंगरीवर नव्हता लागला, हातावर पण नव्हता लागला, लागलाच नाही अजून, पण पोहून पडला.
हा मग कुठं लागलेला मग <laughs> पंप फुटला, पंप फुटला भाई.
विद्यमान उपाध्यक्ष सभापती पप्पू शेठ पाटील जे आनंद घेतात ऑनलाईन, आपला हार्दिक स्वागत आहे.
गोल असलेला बैल जबरदस्तपणे बघू आपण. चला हे चला बैला बघू, चला बैला बघू, चला मुला काय घेऊ आपण भाईच्या आईला नुसतं पेरातला फक्त चहा बोलू, चहा बोलू पैसे का चहा बोलू
पप्पू शेठ पाटील मांगरूळ विद्यमान बैलगाडी संघटना अध्यक्ष मुंबई. या गतीवर चला सहकार्य करा. तोंडाने पंच खाली जरा माणसं मात्र उमेद करा, खाली माणसं मात्र
अरे भाई भाई बघा ना
गुलाल भेटला का बरं? गुलाल
गुलाल भेटला भाई.
करा मला
नको लाव, मी नाही मी.
ना ना विचारा काय विचारा भाई नाव आहे.
अरे नको.
अहो आपला प्रॉब्लेम काय?
बाजार नाव काय?
शिवकरवाला शिवकरवाला आपला प्रॉब्लेम काय? तुम्हाला शरद खेळायची येऊन सांगा.
देवा.
चिरनेर चिरनेर
नाही का आपण स्टेज जाऊया.
चिरण्याचा देवा भाई गुलाल आले आपल्याला.
पायरा कोण होता?
प्रसन्न गावदेवी तुकाराम गोसावी कलकशी पुंडलिक मंगला गवले
जिंकली का आता झाली शरद? पायरा कोण होता?
घरची गाडी होती
पनवेल पासऱ्या बैलांचे मालक लवकरात लवकर स्टेज जवळ यावा.
भाई. देवा भाई चिरण्याचा जय भाई घरचा साज.
समोरची गाडी एक वाजता गेलेली आहे, तुम्ही किती वाजता जाल?
यांना लवकरात लवकर जोड द्या.
बैल
रॉकी निघला, रॉकी निघला, रॉकी निघला.
आणि रॉकी निघले भाई, रॉकी भाई
नाणी शेटचा रॉकी निघलाय. नाणी शेटचा, नाणी शेटचा.
तुमचा नॉन रॉकी निघले भाई. अरे बाबा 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 बाबा, अरे बाबा बाबा बाबा. रॉकी भाई नॉन शॅट खरं घ्या ते. ए अरे. तर मित्रांनो, इथं रुद्र चुकलेला आहे शर्तीना. कुठे दिसा तुम्ही सांगा कमेंट मध्ये आम्हाला. कुठे गेला काय समजायला मार्ग नाही. कौशिक अवस्था हो. चला जाऊ, चला मग आपण काय करता आता. मी भाई ब्लॉग मध्ये कसं नवीन नवीन आहे ना, मुलाला लागत नको आता आपला भाई.
मुलाखत घेऊ चल.
दीपक पाटला घेऊ चल भाई.
BHAVESH SINARE धुंद्रे वाला रायगड ठाण्यानं फेमस झाला.
वाला या रायगड ठाण्यात फेमस झाला.
आता आमचे मित्र करण कडू दिसतील तुम्हाला.
कुठे?
करण कडू यांचं आगमन.
<laughs>
हे आमचे कर जिवलग मित्र आहेत करण कडू.
मग कोणचे?
बायलाचं नाव काय तुमचे? कलिंगड का?
कलिंगड नाही, टरबूज.
मग डेंजर माझा भाई.
गाव मांडव दिला इथे.
चला भाई, डेंजर भाई. आपल्या म्हणजे
किती टाइम आहे अजून?
मस्ती पण चालू आहे. म्हणजे सिरियस गोष्टी आपल्याकडे होत नाही जास्त. सिरियस गोष्टी भाई वाटायला लेख. <laughs>
अरे कोण रे धुंदरे वाला
यो कुटारीवाला आणि भाई शेकडे इकडे धरायला लागतं भाई बा असं, म्हणून आपण शरीर जायत नाही कुठे तसेच पाडेल.
धुंदरे वाला यायचं रे अपोजिट साईड आहे ना.
अपोजिट साईड आहे ना भाई, कारण ते काल थोडं सगळं आपण नीट करू भाई.
पोरं
एडिटिंग मध्ये जाईल ना बाबा.
तुम्हाला दाखवल्याचा गोरा तिकडून माग
ती पोर कोण?
ये कॅदरीला दाखवतो दरम्यान आपला पुष्पा
हो भाई ना काल <laughs> मित्रांनो तुम्हाला दिसलं तर कमेंट मध्ये सांगा.
पुष्पा.
तर काला काला दिसतात सगळी भाई, का समजायला मार्ग नाही का आले विषय.
अरे विषय झाले काय, आपण उलटे आले, दुनिया थोडे झाले
हा ते गोष्ट झाली का ना, ते सूर्य तिकडे गेला ना त्या साईडला, ते मुलं शर्ती दाखवली नाही रे, पण शर्ती बघू आपण भाई.
नाही तर गोरा राशे आपण तसं.
तसं कोरोना अशा आम्ही ते उन्हान गेलो काल पडतो काय बोलायचं ना काय राहायचा.
हा? काय
रुद्र काय मला काय समजत नाही, माझा हात दुखायला लागला फोन धरून धरून.
गला बरून चालतय सोना आहे त्याची शान.
राहून दे भाई, तुमच्या आधी काय पण करू शकतो भावीस ना रे. तुम्ही बोलता जीव पण देईन, पण जीव द्यायला तुम्हाला ब्लॉक कोण दाखवेल? कमी जीव दिले का नाही दिले. बाहेर पोराशी जातात शाला कुठे किती रे तू?
दहावी.
दहावीला मग शाला कोण जाईल?
हो, देम पिस्तॉल.
अरे बा जबरदस्त घे काच का बघला, अशी बाहेर लागली बरं वाजायला लागली कसा वाजा.
घे ही घे. नाही बरोबर आहे,
होय वा असा का काय ना काय इंस्टाग्राम हा आपण धरू दिली.
ते त्याने दिले ना. हे ब्लॉग आहे.
काय काय बोलली बोलता पोराली. आम्ही एवढे बघले होतो तेव्हा आम्हाला शर्ती म्हणजे माहित पण नव्हत्या. तेव्हा शर्ती म्हणजे त्यांना तेव्हा एंट्री नव्हती का ना, या नव्हती.
अरे आमच्या गाला पहिले आम्ही कलिंगडच्या कापावर जायचो.
हम्म कलिंगरचा कापा हो, बापूचा बापू आमच्या गावाने ना तो कलिंग कलिंगर कलिंगर आणायचा का ना, कलिंगर का कापा खायचो ना.
आमचा बापू कांद्यावर न्यायचा बसून कांद्यावर.
इथे शर्ती बघायला तर माहित पडते शर्ती आम्ही बारीक होतो तेव्हा.
आताची पोरा पाठीन आली का दारू पाहिजे या पाहिजे.
ना आताच्या पोरी भाई आम्ही भाई
अरे बाबा तुमचं सोलो पण पकड रे.
आणि आम्ही कसं शर्ती भाई आम्ही बारीकपणी गोटे गेला जाऊ ना, आम्ही ना कोणाला पण घेत चल.
ए, इला, इला,
<laughs> आणि मित्रांनो आता ही बारीकली बोरा काय भाई बघ बारीकली बोरा.
युट्यूब युट्यूब ना आताची पोरा बारी बारीकची हे आता पाटील लगेच दारूची सोय मागतात.
हा
अरे बाबा पहिले जिकून दे, पाहिला तर जिकून द्या.
काय बोलायचा जिकून द्या जिकून द्या यांचा भाई गेले घरी ग बस.
यांचं बैल घरी नाही इकडे बसला शेतांच्या.
भाई काय बोलते तुला?
पाचवीला
हे पाचशेला वाट विचार कर
शर्तींचं नाव आहे का तुला?
आहे ना, बैल पण आणले.
बैलाचं नाव काय?
बाई. दादा नाव काय भाई?
राणा
राणा का?
राणा कुठला इथला आहे सांग.
राणा आणि रुद्र सारसन.
अरे बाबा
शरद मोठी बाई शरद टॉपची गेले का? पिस्तूल. मग कोण होता तो कोण? मग काय आता
माऊली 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 माऊली
आई सुद्धा होतो जिल्हे म्हणजे चिरू चिरू होणार टॉप टॉपची शरद टॉपची होती. त्या मित्रांनो बघायला भेटले ना टॉपची शरद होती. आई चोली पारला वाटतं.
आता घर पडला.
अरे बाबा बाबा हे लय मोठी.
लांबून आल्या प्रेक्षक.
ए बोल ना भाई काय बोलते भाई तुमचा?
काय चॅनलचं नाव?
दीपक शेठ पाटील शिरले यांचा मेहरबान मेहरबान भाई लय एक नंबर तो भाई मेहरबान कसा हाती अरे.
आराध्याचा किंग मेहरबाना मानडत नाही हो कोण. हे आट्याचा किंग मेहरबाना मानडत नाही हो कोण. काना पाटील छकड्यात बस.
तर मित्रांनो बघा ही पक्ष अट्टत अट्ट तर पक्ष आली गारी. अरे भाई कसा आहे भाई, बरं आहे ना?
मेहरबानला पायरा आहे.
मेहरबानला आहे का पायरा? मना काही ना ठेवणार आता भाई, आता काही ना ऐकणार कोणला विरुद्ध कोणी अजून तो को मेहरबान भाई यो घे अक्का माझे भाई अशा बोलते. आणखी भाई पण लांबशीच बघत चष्मा चष्मा घालून भाई उद्या एस्टेट एक
त्यांच्यासाठी ते ग्रुप मधल्या.
त्यांच्याच ग्रुप मधले आहेत. सांग सांग काय रे का
ए प्रेम
<laughs> प्रेम भाई
काय जिंकला का?
जिंकलं म्हणून तर आलो.
या- याला याला याला
तर जिंकले आता जाऊ दे, तर पहिले पाहिलं बघू द्या.
<laughs> लग्न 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 मी इथे होता ना तो हे काळा का प्रीमियर लीगला होता. अच्छा, आता हात वरती घरी पॉईंट टाकायला.
कसला आवाजही कसला काढतो.
बघ आता भाई आपला मेहरबान गेला भाई खाली पालाला. पॅन फॉलोईंग बघू शकता आपण, खूप मोठी फॅन फॉलोईंग आहे पक्षाची आणि मेहरबानची. बघा भाई कसा पाला तर रुबाबात.
डगर मारला कोण ऐकल.
अरे बाबा बाबा कोण भाईचा आगमन भाई काय बोलतो? नाही नको आम्ही लय खाला रे. लक्ष काय बोलतोय तू? काय का बंद का आपला मग?
दोन
अरे शर्ती झाली दुकान मग आता कसा काय धंदा कसा काय व्हायचा? धंदा पाणी चालू आहे का?
उद्या कव्हर करू आपण पैसे घेऊ नका.
देऊ नका.
भेटू दादा.
हा हा चालेल.
ब्लॉक मध्ये दिसलो पाहिजे.
हा दिसलं भाई शंभर टक्के ना.
इव्हेंट झाला त्याला पाहायला मिळेल ना भोसोरा भविष्यात आहे.
चला मित्रांनो, झाला झाला
शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं भव्य दिवस मैदान लवकर जाताना
काय बोलतो प्रेम? आणि ते केडी केडी सुयोग भाई आपला भाई दिसलाच पाहिजे ना.
ए सुयोग सुयोग आपला सुयोग केडी केडी बघ.
केडी पण भाई मागीच घालून काला घालून ना पाहिजे ना भाई. बघ आता माझ्या ना तू बरोबर आहे का ना प्रेम? अर्पित मग
याला हरवला त्याला हरवला महाराष्ट्र गाजविला.
याला हरवला त्याला हरवला महाराष्ट्र गाजविला, सारा महाराष्ट्र गाजविला.
या चिर्ले गावचा दीपक शेठ पाटील बिनजोड छकडेवाला.
राधे एंटरप्राइजेस वाला बिनजोड छकडेवाला.
तर मित्रांनो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मी ब्लॉग इथे एंड करतो आणि शाळा बघा.
शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज करतय नवा नवा.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं.